नमस्कार मंडळी, आपला कांदा हा 25 ते 30 दिवसाचा असताना आपल्याला एक अत्यंत महत्त्वाची फवारणी घ्यायची आहे. आता ही फवारणी कशासाठी, तर माइट्स, थ्रिप्स, पांढरा करपा, पिवळा करपा आणि जांभळा करपा, एकंदरीत आपल्याला 5 याच्यावर ही फवारणी करायची आहे. आता फवारणी अशी घ्यायची की जेणेकरून एका औषधीमध्ये आपलं सगळं काम पण झालं पाहिजे, पैसा पण वाचला पाहिजे आणि रिझल्ट पण चांगला मिळाला पाहिजे. तर आपला कांदा पीक 25 ते 30 दिवसाचा असताना आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे. मी सांगितल्याप्रमाणे माइट्स, थ्रिप्स, पांढरा करपा, जांभळा करपा आणि पिवळा करपा, एकंदरीत 5 याच्यावर आपल्याला ही फवारणी उपयोगात पडणार आहे, जेणेकरून याचा फायदा आपल्याला उत्पादन वाढीमध्ये हा होणार आहे. अशा प्रकारचा कांदा आपला असेल तर हा निरोगी कांदा आपण म्हणू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच कांद्या पिकाला 30 दिवसाचा असताना फवारणीमध्ये आपल्याला मी सांगत असलेली औषधी पद्धतशीर ऐका, जेणेकरून याचा फायदा किंवा ही माहिती ऐकून तुम्ही तुमच्या शेतामध्ये ही फवारणी घेऊन कांद्यापासून चांगलं उत्पादन हे घेऊ शकता. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये एक आपल्याला कीटकनाशक वापरायचं आहे, एक टॉनिक वापरायचं आहे, एक बुरशीनाशक वापरायचं आणि स्टिकर वापरायचं आहे. आता याच्यामध्ये कीटकनाशक वापरत असताना आपण अलिका जवळपास 15 मिली 15 लिटर पाण्यासाठी वापरू शकतो. आता अलिकामुळे काय होणार आहे की तुमचा थ्रिप्स पण कव्हर होणार आहे, किडी असेल त्या किडी पण कव्हर होणार आहे. एकंदरीत याचा फायदा आपल्याला जबरदस्त कांदा पिकावर दिसून येणार आहे. तर अलिका 15 मिली तुम्ही घेऊ शकता. साफ पावडर वापरायचा आहे बुरशीनाशक, जेणेकरून आपल्याला करपा येऊ नये, कांद्याची पात चांगली राहावी, याच्यावर भुरी रोग येऊ नये. तर याच्यासाठी आपल्याला साफ पावडर 40 ग्रॅम 15 लिटर पाण्यासाठी आपल्याला वापरायचा आहे. आता एक याच्यामध्ये टॉनिक वापरायचा आहे. टॉनिकमध्ये आपण ऑक्सिजन 50 मिली 15 लिटर पाण्यासाठी वापरू शकतो, जेणेकरून कांदा पीक आपलं याला टॉनिक किंवा जे अन्नद्रव्य आहे हे चांगलं मिळून कांदा चांगला राहील, त्यामुळे आपल्याला ऑक्सिजन 50 मिली हे वापरायचं आहे. सोबत आपल्याला स्टिकर 5 मिली हे जर वापरलं तर याचा चांगला जे आपण औषधी केली आहे तर ही औषधी पातेला चांगली चिपकेल आणि हे संपूर्ण आपल्या पिकामध्ये ओढून घेईल, जेणेकरून आपल्याला फवारणीचा फायदा हा चांगला होईल. तर व्हिडिओमध्ये सांगितलेली जी माहिती आहे तर ही माहिती ऐकून तुम्ही आपल्या कांदा पिकावर फवारणी करू शकता, जेणेकरून याचा रिझल्ट तुम्हाला चांगला मिळेल, जबरदस्त मिळेल. तर तुम्हाला जर फवारणी करायची असेल तर मी सांगितलेली माहिती ऐकून तुम्ही नक्कीच फवारणी करा, रिझल्ट खूप जबरदस्त मिळेल. माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ इतर गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. तसेच तुम्ही या व्हिडिओचा स्टेटससुद्धा ठेवू शकता, जेणेकरून बाकी शेतकरी बघून ही माहिती ऐकून फवारणी करू शकते. माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे, धन्यवाद.